रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्यासंदर्भात व पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वितरित झाला. तर त्यानंतर त्या अगोदर पी एम किसान योजना म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी शेतकरी बांधवांसाठी सहा हजार रुपये देणारी वार्षिक योजना म्हणजे पी एम किसान योजना. तर या योजनेचा हप्ता वितरित सतरावा हप्ता वितरित झाला एक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी. तर शेतकरी बांधवांनो, त्या योजनेचा अठरावा हप्ता कधी येणार, पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता कधी येणार व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता कधी येणार, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी केंद्र सरकारच्या धर्तीवर पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या योजनेचा चौथा हप्ता कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीर न करता शेतकरी बांधवांना सरकारच्या माध्यमातून कोण या हप्त्याची तारीख जाहीर न करता डायरेक्ट एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृषी प्रदर्शन कार्यक्रम परळी येथे आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान उपस्थित होते, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित होते, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते व इतर पाहुणे मंडळी उपस्थित होते. यांच्या सर्वांच्या उपस्थितीत शिवराजसिंह चौहान यांच्या उपस्थितीमध्ये कृषी मंत्री यांच्या हस्ते राज्यातील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. तर आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती की नमोच्या चौथ्या हप्त्याबरोबर नमोचा पाचवा हप्ता येईल का, पण राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी एक नवीन योजना राबवली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेला शेहेचाळीस हजार कोटी रुपये वार्षिक लागणार असल्यामुळं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीन हजार रुपये प्रति महिन्याला महिन्या सॉरी महिन्याला दीड हजार रुपये देणारी योजना महिलांना, त्या योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार असल्यामुळं सरकारच्या माध्यमातून नमोचा एकच हप्ता वितरित करण्यात आला. आता चौथा हप्ता वितरित झालेला आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. पाचव्या हप्त्याची सुद्धा तारीख निघून गेली. आता पाचवा हप्ता कधी येणार? तर शेतकरी बांधवांनो, पाचवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता एकत्र येऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि नमोचा चौथा सॉरी पाचवा पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता एकत्र देऊ शकतो, एकत्र देऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये नमोच्या सप्टेंबर महिने याच महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये नमोचा पाचवा पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता एकत्र येऊ शकतो. शेतकरी बांधवांना चार हजार रुपये एकत्र येऊ शकतात. तर त्यासाठी सर शेतकरी बांधवांना महत्त्वाची तीन कामं करायची आहेत. ती तीन कामं म्हणजे आपली ई के वाय सी बरोबर आहे का पाहून घेणं, लँड सीडिंग नंबर एस आहे का बघून घेणं आणि बँक खात्याशी आधार संलग्न बरोबर आहे का बरोबर बघून घेणं. तरच शेतकरी बांधवांना हे चार हजार रुपये येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता बहुतांश शेतकरी बांधवांना नमोचे सतराला सतरा हप्ते वितरित झाले, सॉरी पी एम किसानचे सतराला सतरा हप्ते वितरित झालेत व नमोचे तीनला चारला चार हप्ते वितरित झालेत. पण अद्यापही असे बहुतांश शेतकरी आहेत त्यांना पी एम किसानचे सतरा हप्त्यामधले काही हप्ते वितरित झालेत आणि पी एम नमो शेतकरीमधले चारमधले तीनच हप्ते वितरित झालेत. तर हे हप्ते का आले नसतील? तर शेतकरी बांधवांनो, आपली ई के वाय सी बरोबर नसेल किंवा बँक खात्याशी आधार संलग्न नसेल किंवा लँड सीडिंग नंबर एस नसेल, या तीन कारणामुळे आपल्याला हे सतरा हप्त्यामधले काही हप्ते आले असतील किंवा आले नसतील किंवा नमोचे तीन हप्ते आले असतील, चौथा आला नसेल. आता बहुतांश शेतकरी बांधवांना एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नमोचा चौथा हप्ता वितरित केल्याबरोबर लगेचच सहा वाजता संध्याकाळी हप्ता वितरित झाला आणि लगेचच सात वाजेपर्यंत बहुतांश शेतकरी बांधवांना पैसे आले. पण अद्यापही नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमोच्या हप्त्याच्या हप्ता वितरण करता करत असताना जो नमोचा पहिला हप्ता जेव्हा जेव्हा राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आला त्यावेळेस काही शेतकरी बांधवांना नमोचे चारला चार हप्ते एकदाच राज्य सरकारच्या माध्यमातून डी बी टीमुळं डायरेक्टली बँक खात्यात जमा झाली. तर शेतकरी बांधवांनो, त्या ज्या शेतकरी बांधवांना चार हप्ते पहिल्या वेळेस आले त्या शेतकरी बांधवांना फक्त नमोचा चौथा हप्ता यावेळेस आलेला नाही, वापस रिटर्न गेलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांना ज्या शेतकरी बांधवांना नमोचे चार हप्ते आलेले आहेत आणि पी एम किसानचे सतरा हप्ते अद्याप वितरित झाले होते त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणाऱ्या सप्टेंबर म्हणजे आता सप्टेंबर महिना चालू आहे, त्या सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य सरकार एखादी तारीख घेईल, नरेंद्र मोदीची एखादी महाराष्ट्रामध्ये सभा घेईल किंवा कृषी मंत्र्याची घेईल, त्या कार्यक्रमानिमित्त नमोचा चौ पाचवा व पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता वितरित होऊ शकतो. कारण की राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि हे दोन्ही हप्ते एकत्र देऊ शकतं. चार हजार रुपये शेतकरी बांधवांना एकत्र येऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमोच्या चौथ्या सॉरी पाचव्या व पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.